पाटील आपण या स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित होत आहे. मान्यवरांचं स्वागत, हार्दिक स्वागत.
कुस्तीमध्ये ओंकार अवतडे यांना पुढे चाल. सुरिंदर सिंग बा नंदा नांदेड आणि विनोद शिंगारे सोलापूर. सुरिंदर बा, विनोद शिंगारे, विनोद शिंगारे ब्ल्यू चल.
या स्पर्धेच्या निमित्तानं अध्यक्ष संतोष शेठ चिखले आपण उपस्थित झालात. मान्यवरांचं स्वागत.
प्रेम खताळ चला पुढं. लोभाजी ढगे.
यानंतरची कुस्ती आहे सचिन गवते धुळे, निखिल पाटील सातारा.
चालू कुस्तीनंतर आयुष जाधव लाल कॉस्ट्युम विरुद्ध इंद्रजित मोहिते ब्लू कॉस्ट्युम तयार राहा.
स्पर्धेच्या निमित्तानं सागरजी दळवी यांचं शुभागमन आहे. मान्यवरांचं स्वागत, हार्दिक स्वागत. पेंटर प्रकाशजी कानडे आपण उपस्थित होत आहे. मान्यवरांचं स्वागत. या स्पर्धेच्या निमित्तानं आशिष भाऊ भालेराव आपण उपस्थित झालात. मनस्वी स्वागत, हार्दिक स्वागत. प्रगतशील बागायतदार शिवाजी शेठ भालेराव आपण उपस्थित झालात. मान्यवरांचं स्वागत.
चांडोली नगरीचे माजी उपसरपंच विद्यमान ग्रामपंचायत सदस्य उत्तमराव थोरात पाटील आपण उपस्थित झालात. मान्यवरांचं स्वागत, हार्दिक स्वागत.
चालू कुस्तीनंतर तयार राहा आयुष जाधव लाल कॉस्ट्यूम विरुद्ध इंद्रजित मोहिते ब्लू कॉस्ट्यूम.
कमलजा देवी क्रीडा मंडळाचे संस्थापक तिरंगा उद्योग समूहाचे सर्वे सर्वा बाळासाहेब विष्णू भालेराव आपण या स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित झालेला आहात. आपलं देखील मनस्वी स्वागत, हार्दिक स्वागत. कमलजादेवी विद्यालयाचे उपप्राचार्य आरेकर सर आपण उपस्थित झालात, मनापासून स्वागत. विनंती आहे मंचावरती यायचंय. प्राध्यापक जेजूरकर सर आपल्याला विनंती आहे आपणही मंचावरती उपस्थित व्हायचंय.
Sachin Gavate Dhule red, Nikhil Patil Satara blue. ब्याऐंशी किलो नंतर सत्याऐंशी किलो तयार राहायचं आहे. अफरोज शेख छत्रपती संभाजीनगर आणि विवेक चौगले कोल्हापूर तयार राहायचं आहे. यानंतर
एकशे तीस झाल्यावर साठ किलो तयारीला लागा.
संपलेल्या कुस्तीमध्ये विनोद शिनगारे सोलापूर हे पैलवान विजयी झाले.
समर्थ माकवे कोल्हापूर जिल्हा लाल कॉस्ट्यूम विरुद्ध विजय कांबळे सोलापूर जिल्हा ब्लू कॉस्ट्यूम तयार राहा.
सचिन गवते हात वरती कर. निखिल पाटील,
प्रेक्षकांच्या माहितीसाठी चालू स्पर्धा ग्रीको रोमन या प्रकारात या स्पर्धा चालू आहेत. ह्या स्पर्धा म्हणजे कमरेच्या खाली हात घालायचा नाही, कमरेच्या वरती पकड करून कुस्तीचे डाव टाकून कुस्ती जिंकायची असा हा प्रकार आहे.
अफरोज शेख, अफरोज शेख छत्रपती संभाजीनगर, विवेक चौगले ब्ल्यू कास्ट्यूम.
या स्पर्धेच्या निमित्तानं महाराणा अकॅडमीचे गणेशजी शिंदे सर आपण उपस्थित झालात, मनस्वी स्वागत, हार्दिक स्वागत.
संपली कुस्ती. संपलेल्या कुस्तीमध्ये निखिल पाटील सातारा हे पैलवान विजयी झाले आहेत. सत्याऐंशी किलो अफरोज शेख छत्रपती संभाजीनगर, विवेक चौगले तिकडून यायचं पैलवान, इकडून यायचं, इकडून अप्रोच तिकडून ये, तिकडून गेटमधून, तिथनं यायचं नाही. सत्याऐंशी किलोच्या या कुस्तीनंतर सत्त्याण्णव किलो तयार व्हायचं आहे. सत्त्याण्णव किलोचे सर्व पैलवान महेश खैरनार नाशिक जिल्हा विरुद्ध इंद्रजित बोडरे सोलापूर, सागर यादव नांदेड विरुद्ध आदित्य जाधव सांगली, ओम गुले पुणे शहर विरुद्ध प्रज्योत टाकळी सोलापूर, आदित्य धोत्रे अहमदनगर विरुद्ध ओम कराड लातूर, जय कदम सातारा विरुद्ध यश नकाते पिंपरी चिंचवड, जयवर्धन पाटील कोल्हापूर विरुद्ध दर्शन गर्दे धुळे, ऋषिकेश काळेल पुणे जिल्हा विरुद्ध जय वेल्ले ठाणे.
अतिशय रंगतदार नेत्रदीपक कुस्ती स्पर्धा कळमनगरीमध्ये संपन्न होत आहेत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक पैलवान मंडळी या स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी उपस्थित आहेत. प्रेक्षक बांधवांचं देखील मोठ्या संख्येने या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपल्या सर्वांचं कळमनगरीमध्ये मनापासून स्वागत, हार्दिक स्वागत. आंबेगाव तालुक्यामध्ये प्रथमच भव्य युवा महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा कळमनगरीमध्ये संपन्न होत आहेत. आलेल्या सर्वच मान्यवरांचं, कुस्ती प्रेमिकांचं, प्रेक्षक बांधवांचं कळमनगरीमध्ये मनस्वी स्वागत, हार्दिक स्वागत.
या स्पर्धेच्या निमित्तानं कैलास सेठ भालेराव आपण उपस्थित झालात, मान्यवरांचं स्वागत.
संपलेल्या कुस्तीमध्ये लोभाजी ढगे विजय. चला.